भगीरथ भालके यांच्या जन आशीर्वाद यात्रेला हुन्नूर इथून सुरुवात पंढरपूर प्रतिनिधी युवक नेते भगीरथ भालके यांच्या जन आशीर्वाद यात्रेची सुरुवात शुक्रवारी मंगळवेढा तालुक्यातील हुन्नूर येथून बिरोबा देवाला नारळ फोडून करण्यात आली तत्पूर्वी त्यांनी स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या समाधी स्थळाचे दर्शन घेतले यानंतर त्यांनी हुन्नूर ममदाबाद लोणारवाडी पडळकरवाडी रवेवाडी मानेवाडी या गावांना भेट देऊन तेथील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या विविध ठिकाणी जन आशीर्वाद यात्रेचे मोठ्या उत्साहात वाजत गाजत आणि फटाक्याची आतिषबाजी करून स्वागत करण्यात आले यावेळी नागरिकांनी अनेक समस्यांचा पाढा मांडला याबाबत भगीरथ भालके खासदार शिंदे यांचे माध्यमातून समस्या दूर करण्याचे आश्वासन दिले पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात युवक नेते भगीरथ भालके यांनी जनतेच्या समस्या जाणून घेऊन आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनतेचे आशीर्वाद घेण्यासाठी या जन आशीर्वाद यात्रेचे आयोजन केले आहे चौदा सप्टेंबर ते एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान ही जन आशीर्वाद यात्रा पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील विविध गावांमध्ये जाऊन भगीरथ भालके हे या यात्रेच्या निमित्ताने नागरिकांशी संवाद साधणार आहेत त्याची सुरुवात आज झाली असून पहिल्याच दिवशी बहिरथ भालके यांनी आमदार समाधान आवताडे यांना टार्गेट करीत महाविकास आघाडीचा उमेदवार आपणच असेल असे सांगत मतदान रूपी आशीर्वाद द्यावा अशी साथ घातली आहे आज आपल्या बहुजन समाजाचं आराध्य दैवत मुन्नूरच्या बिरुबाला त्या ठिकाणी श्रीफळ आणि आशीर्वाद घेऊन ममदाबाद मुन्नूर येथे आपल्या या भेटीच्या जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं उपस्थित आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय रामभवनाना वाकडे पंचायत समितीचे माजी सभापती संभाजी गावकरी सर पंचायत समितीचे विरोधी पक्ष नेते नितीनजी पाटील मुरलीधरजी सरकळे गुलाबराव थोरगोले सरपंच राजू गाडवे या गावचे प्रमुख आमचे मार्गदर्शक यशवंतजी होळकर बाळासाहेबजी घुमरे श्रीकांतजी पाटील कुमारजी नरळे मनोजजी चव्हाण सुभाषजी घुमरे सचिनजी करंडे बाळासाहेबजी होळकर तानाजी गोरड सचिन कुकडे उपस्थित पत्रकार बंधू उपस्थित या गावातील वडीलधारी ज्येष्ठ नागरिक माता भगिनी आणि उपस्थित तरुण सहकारी मित्र जन आशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून भारतनाना आणि या मतदारसंघातल्या तमाम मायबाप जनतेचं जे ऋणान बंधनाचं नातं आहे भले आज या ठिकाणी आमच्या आग्रहा खातीर कधीच आजपर्यंत बोलला नाही परंतु बसल्या बसल्या तुम्ही सांगितलं कि नानांच्या वरती प्रेम करणार हे गाव आहे मग दोन हजार नऊ दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस आणि नानांच्या नंतर दुखद प्रसंगात मी ज्यावेळी पोटनिवडणुकीला सामोरं जात असताना देखील या गावानं मताधिक्य देऊन आशीर्वाद देण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली या जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं आज आपल्याला भेटत असताना तुमचा आशीर्वाद मागायचा तुमच्यापर्यंत भेटायचं वडीलधारी असतील तरुण सहकारी असतील माता भगिनी असतील यांना भेटून आशीर्वाद घेऊन हे ऋणांत बंधनाचं अनेक वर्षाचं जिवाळ्याचं तयार केलेलं नातं नानाच्या नंतर देखील आमच्या भालके कुटुंबातला मग मी असेल माझी पत्नी असेल किंवा माझे भाऊ असतील माझ्या कुटुंबातल्या सदस्यांनी कधीच त्या ठिकाणी त्या नात्याला ऋणांत बंधनाला कडा जाऊ दिला नाही आणि म्हणून आज या जिवाळ्याच्या किंवा आज या जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं इथं प्रमुख मंडळी तर आहेतच पण तरुण साकाऱ्यांना देखील आवाहन आणि विनंती करायला आलोय की तुमचं देखील सहकारी आणि पाठबळाची बंधून त्या ठिकाणी गरज आहे आणि म्हणून आजपासून तुमच्या पहिल्या हे त्या ठिकाणी गाव आहे गावापासून सुरुवात करतोय ते सलग सतरा दिवस मुक्कामी त्या ठिकाणी आज पहिला मुक्काम आपल्या हुन्नूरमध्ये त्या ठिकाणी असणार आहे आणि म्हणून तरुण सहकाऱ्यांना या गावातल्या देखील आव्हान आणि विनंती करतो काही गोष्टी तुम्हाला बोलायच्या असतील भेटायचं असतील काय सांगायचं असेल भांडायचं असेल बोलायचं असेल हात धरून भांडण्याचा बोलण्याचा अधिकार दोन वेग थी, हजार नऊ ते दोन हजार वीस शेवटच्या आश्वासापर्यंत नानाने त्या ठिकाणी दिला लोकप्रतिनिधी आमदार आणि त्या ठिकाणी जनता त्यातलं नातं कधीच वेगळं त्या ठिकाणी नाही तर सेवक आणि सर्वसामान्य जनता हे नातं शेवटपर्यंत मानून त्या ठिकाणी काम केलं आजची परिस्थिती तुम्ही तुमच्या मनातली भागातली त्या ठिकाणी बंदून सांगितली आज वेगवेगळ्या माध्यमातून विद्यमान लोकप्रतिनिधी येऊन तीन हजार कोटीचं काम झालं म्हणून सांगतात तालुक्यात तुम्ही रस्त्याच्या बाबतीत विचारलं शेतीच्या बाबतीत विचारलं पिण्याच्या बाबतीत त्या ठिकाणी प्रादेशिक पाणी पुरवठा योजना कुणी सुरुवात केली काय त्या ठिकाणी झालं दोन हजार नऊ ना ना ला तुम्ही तुमच्या शेतकऱ्याचा पोरगा म्हणून पहिल्यांदा नाण्यांना विधानसभेत पाठवल्यानंतर ज्यावेळी या आजूबाजूच्या परिसरामध्ये माता भगिनी एखादी माझी माय माऊली पाणी आणायला गेल्यानंतर विहिरीत पडून दुर्दैवी मृत्यूमृत्यू पडलेल्या सुद्धा घटना आपल्या आजूबाजूच्या गोष्टी असतील परिसरात घडल्यानंतर ज्यावरती जो दुःखाच्या प्रसंगात त्या ठिकाणी गोशी प्रादेशिक पाणी पुरवठा योजना झाली पाहिजे आणि माझ्या माय भगिनीच्या मायमावल्यांच्या डोक्यावरचा हंडा उतरवला पाहिजे या उद्देशानं झपाटून त्या ठिकाणी जवळजवळ एकोणऐंशी कोटी रुपयेची योजना दहा टक्के आठ असताना दहा टक्के म्हणजे तुम्ही म्हणाल एकोणऐंशी कोटीला दहा टक्के किती तर आपल्या या बेचाळीस गावातल्या मग त्या ठिकाणी गावाने एकोणऐंशी कोटीच्या दहा टक्के म्हणजे सात कोटी नव्वद लाख रुपये त्या ठिकाणी आपल्याला भरावं लागले असते जे आपल्याला कदाबी त्या ठिकाणी शक्य नव्हते आणि विधानसभेत त्या ठिकाणी भांडून ही दहा टक्क्याची अट्ट रद्द करून ही बोशे प्रादेशिक पाणी पुरवठा योजना सुरू केली आणि सुरू केल्यानंतर माता भगिनीच्या डोक्यावरचा हंडा उतरण्याचं काम नानाजी त्या ठिकाणी केलं शेवटच्या श्वासापर्यंत ती योजना कधी बंद पडू दिली नाही नानांच्या दुखद निधनानंतर नोव्हेंबर अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार वीस ला नानांची दुखद घटना घडली आणि त्यानंतर मार्च दोन हजार एकवीस ला विधानसभेची पोटनिवडणूक झाली आणि त्या रखरेख्या उन्हाळ्यात ज्यावेळी ती योजना बंद होती त्यावेळी मी या त्या दरम्यान विधानसभा लढवत असताना पोटनिवडणूक लढवत असताना त्या काळचे तत्कालीन पालकमंत्री मग बरणे असतील किंवा राज्यातल्या मंत्री महोदयांना सांगितलं माझी मा त्या ठिकाणी माता बघिन्या असतील माझे मायबाप जनता पिण्याच्या पाण्याची वनवण एकीकडे करते दुसरीकडे कर मी जर जोपर्यंत तुम्ही पुरवठा योजना सुरू करत नाही तोपर्यंत मी उमेदवारी अर्ज भरणार नाही म्हणून सांगितल्यानंतर ती दोन हजार एकवीस मध्ये मार्च एप्रिल मे मध्ये त्या ठिकाणी ती योजना सुरू झाली मात्र विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर लोकप्रतिनिधींनी पाठपुरावा करून त्या योजनेच्या बाबतीत सुरू करण्यासाठी आग्रह आता त्या ठिकाणी करायला पाहिजे होता किंवा त्या दरम्यानची योजना सुरू राहण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करणं गरज असताना देखील त्याच्याकडे डोळे झाकरण्याचं काम एकीकडे करण्याचं काम एकीकडे केलं आणि दुसरीकडे आता निवडणूक आल्यानंतर या गावोगाव जाऊन त्या ठिकाणी ती योजना सुरू करायची म्हणून सांगतायत आणि म्हणून तुम्ही उद्याचा त्या ठिकाणी निर्णय घेत असताना आता जसं तुम्ही बसून जरी तुमच्या भावना व्यक्त केला तर या भागातल्या रस्त्याच्या बाबतीत असेल म्हणजे आपलं चोवीस गावच्या पाणी त्या ठिकाणी शेतीच्या उपसाईंच योजनेमधली जरी गावं नसली तर आज ममदाबाद असेल लोणार असेल पटोकरवाडी असेल किंवा पलीकडे मानेवाडी रेववाडे हुंडूर आणि खालचा आपल्या ठिकाणी सेलगर परिसरातला भाग हा आपला त्या ठिकाणी टेपू म्हैसाळच्या नियंत्रणाखाली आणि त्या भागात येणारं पाणी जे नानांनी त्यावेळच्या सरकारकडून मग नानांच्या नंतर सुद्धा जलसंपदा मंत्री जयंत पाटील साहेब होते आपण सांगलीला त्या ठिकाणी गेलो होतो आठवत आहे का तू आपण सगळेजण जलसंपदा मंत्र्यांच्याकडे सांगितलं की साहेब जतला खाली पाणी त्या ठिकाणी सुरू आहे उमजी परिसराने त्या भागात पाणी सुरू आहे आमच्या भागातल्या देखील शेतकऱ्यांच्या क्षेत्राला भागात त्या ठिकाणी मग घेतला तलाव असेल आमच्या ओढ्यान आल्याला जर तुम्ही त्या ठिकाणी पाणी दिलं तर आमच्या देखील भागातल्या दे शेतकऱ्यांचं जीवन सुखी समाधानी होणार आहे आणि म्हणून आम्ही त्यांच्याकडे करण्याचं काम एकीकडे केलं आणि दुसरीकडे मात्र लोकप्रतिनिधी स्वतःच सरकार असताना देखील आज गावोगाव जर गेला तर आज गेल्या अर्धा दिवसाखाली तुम्ही काय भागात पूजन केलं आणि मी आणलं म्हणून जरी सांगत असला तर मानेवाडी रेळवाडी भागात जावा ग्रामपंचायत मध्ये पराभव केला म्हणून त्या भागात पहिली गावडेवाडी त्या परिसरात पाणी आहे फक्त रस्त्यात मध्ये ओलांडून आहे सांगोला परिसरातल्या गावात त्या ठिकाणी शेतीचं पाणी आहे पण अलीकडं मानेवाडीला पाणी का सोडलं जात नाही तर माझी ग्रामपंचायत पाडली म्हणून एवढ्या पद्धतीचा खालच्या पातळीचा धुजाभावाने त्या ठिकाणी लोकांच्या वरती चुकीच्या पद्धतीनं दिशाभूल आपोआ करण्याचं काम त्या ठिकाणी केलंय आणि म्हणून मी आज पुढच्या पुढं हात जोडून विनंती करून आशीर्वाद मागण्यासाठी त्या ठिकाणी आलोय ना तुम्हाला त्या ठिकाणी किंवा तुम्ही काम करा माझ्या सोबत राहा नाहीतर तुमच्यावरती त्या ठिकाणी करीन करीन त्या ठिकाणी पुढच्या चाललेली पद्धत आहे आजूबाजूच्या परिसरात जर बघितलं तर आपल्या शेतातला मुरुम देखील आपल्या रस्त्यावरती टाकायचा अधिकार या भागातल्या शेतकऱ्यांना राहिला नाही आपल्या दारातला चार पाट्या मुरुम रस्त्यावरती जरी टाकला तरी तहसीलदार आणि ठराविक अधिकाऱ्यांना हाताशी धरून त्याच्यावरती हजारो आणि लाखो रुपयाचे दंड त्या ठिकाणी करताना नाव सांगा म्हटला तर तुम्हाला वैयक्तिक नाव सुद्धा सांगायची माझी त्या ठिकाणी तयारी आहे या भागातल्या अनेक प्रमुखांच्या प्रमुखांच्यावरती त्या ठिकाणी चुकीचं काम करून त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं दाबण्याचा प्रकार सुरू आहे मला फक्त आवर्जून तुम्हाला या ठिकाणी विनंती आणि विचारायचा एक प्रश्न तुम्ही दोन हजार नऊ ते दोन हजार वीसचा काळ बघितला नाना वर्षे या तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून काम करत होते या तालुक्यातल्या पडोकरवाडी असेल या टोकापासून त्या टोकापर्यंत कुणीही एक जणांनी भले काम ते करत असताना एकाची ग्रामपंचायत विरोधी पक्षाचा आहे विरोधी गटाचा आहे विरोधी पार्टीचा पण एक जरी ग्रामपंचायत किंवा एक जरी त्या ठिकाणी विरोधातला माणूस उठून सांगितला की नानानी माझ्यावरती पोलीस स्टेशन असेल नानाने माझ्यावरती तहसीलदारांच्या कडून त्या ठिकाणी तक्रार केली असेल नानाने माझ्यावरती त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं कोणती गोष्ट त्या ठिकाणी दाबण्याचा प्रकार असेल किंवा निधी मागायला गेल्यानंतर तू माझ्या गटात प्रवेश कर माझ्याकडे ये म्हणून जर कोणी सांगितलं असेल आज ते की उठून कोणी सांगितलं तर मी त्या ठिकाणी तुमचं म्हणेल ते ऐकायला त्या ठिकाणी तयार आहे म्हणून एकीकडं प्रेमानं तुमचा आमदार तुमचा सेवक असतोय की ना तुम्हाला दम आणि जर काम नाही केलं तर त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचा अडकावेन तुला दाखवेन ही भूमिका जर घेऊन जात असेल तर या तालुक्यातल्या तमाम मायबाप जनतेने आज विचार करायला लावणारी उद्याची येणारी बदलून ही निवडणूक आहे आणि या निवडणुकीच्या निमित्तानं मी आपल्याला आशीर्वाद आव्हान विनंती करायला त्या ठिकाणी आपल्या समोर आलोय आज प्रत्येक परिस्थितीत मायबाप सरकार म्हणून बघितलं आणि एकदा सर्वसामान्य जनतेने ठरवलं की लोकसभेत काय होत तुम्ही त्या ठिकाणी बघितलं तुमच्यापर्यंत जर मनात एखादी गोष्ट कारण प्रत्येक गोष्ट शेतकऱ्यांचे जीएसटीच्या माध्यमातून अन्य अत्याचार चुरा आपल्या केशातलं पाच पन्नास हजार रुपये जीएसटी म्हणून त्या ठिकाणी मग खच असतील वेगवेगळ्या पद्धतीनं कुठलेही आवश्यक असतील आपल्या मुलाबाळांच्या त्या ठिकाणी वया पुस्तक तुम्ही एखादी शाळेची पिशवी जरी घ्यायला गेला तरी त्याच्यावरती जीएसटीच्या माध्यमातून आपल्याच किशातनं पाच पन्नास हजार रुपये एकीकडे काढायचं आणि आपल्याला पाच सहा हजार रुपये कुठलं मग पीएम किसान म्हणायचं आता लाडकी बहीण योजना त्या ठिकाणी आणली करे आहे म्हणून आपलं पन्नास हजार कडून आपल्या आप दुसऱ्या हातानं पाच हजार रुपये आपल्या हातात द्यायचं पंचेचाळीस हजार आपलं त्यांच्या खिशात त्या ठिकाणी घालायचं आणि पाच हजार दिलं म्हणून आमची पाठ कोकट म्हणून गावोगाव त्या ठिकाणी सरकारनं सांगायचं ही जी चाललेली बोल आपवेला तुम्ही ताकदीनं लोकसभेला त्या ठिकाणी दाखवून दिलेला आहे आणि म्हणून तुम्ही जरी सांगत सा। असला आता जे प्रलंबित तुमच्या महत्वाचा जिवाळ्याचा प्रश्न आहे तुमच्या आशीर्वादानं खासदार आपल्या हक्काचा त्या ठिकाणी तुम्ही सांगितल्यानंतर बा मला त्या ठिकाणी लोकसभेत आपण काय करायचं म्हणून विचारल्यानंतर या गावातल्या अनेक वडीलधाऱ्यांना एकत्र बोलून विचारलं की कारण आजपर्यंत भूमिका घ्यायची असेल तर नाना आणि जनता आणि या भागातली सर्वसामान्य मायबाप जनता हेच माझं त्या ठिकाणी पक्ष किंवा माझा प्रमुख म्हणून काम केलं इतक्या तमाम मायबाप जनतेने सुद्धा तीन वेळा नाना आणि नानांचं चिन्ह वेगळं वेगळं असताना देखील घर भरून आशीर्वाद देण्याची भूमिका इथल्या माईबाप जयंतीने त्या ठिकाणी केले आणि म्हणून आज तुमच्या पुढे आशीर्वाद मागत असताना तुम्ही ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या त्या या ठिकाणी मनामध्ये घेऊन घेऊन माझ्या बाजूला सारून तुम्ही सांगितलेल्या ज्या काय मदती असतील चुका दुरुस्त करून युवक मित्रांचा सहकार्य सल्ला घेऊन वडिलांचा आशीर्वाद घेऊन त्या ठिकाणी वडील तिच्या नात्यानं तुम्ही ज्या ज्या भूमिका माझ्या प्रेमापुटी ज्या ज्या सांगितल्या त्या पाठीशी घेऊन त्या ठिकाणी या जन आशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून तुमच्यात येऊन तुमच्यात मिसळून त्या ठिकाणी सहभागी होण्याची भूमिका जी नानाने घालून दिल्या कारण त्यांनी सांगितलं शेवटच्या श्वासापर्यंत आपली लोक काय सांगतात त्याच पद्धतीने वागायचं आपल्या लोकांनी सांगितलं येऊन हे काय आपल्याला करायचं नाही गरीब असा तर गरीब बसायची सुद्धा त्या ठिकाणी तयारी आहे पण आपल्या लोकांच्यासाठी जिथं जिथं सांगाल तिथं रस्त्यावरती उतरून तुम्ही जे मानला ना ताकतीनं करायचं ताकदीनं करायचं हेच त्या ठिकाणी सांगण्यासाठी तुमच्यापर्यंत तुमचा आशीर्वाद त्यासाठी पाठबळ घेण्यासाठी मी बंधून त्या ठिकाणी आलेलो आहे आज जाती जातीच्या माध्यमातून समाजा समाजावरती बंधून अन्यायाच्या चर्चा मराठा समाजाचं गेले दीड वर्ष बघितलं धनगर समाजातले बांधव सुद्धा आज पंढरपूरला तुम्ही बातम्या बघितल्या असेल पेपरला वाचलं असेल तर माहिती घेतली असेल तर बघा बघितलं नसेल तर आवर्जून वाचा सोमवारपासून सहा जण राज्यातले सहा जण त्या ठिकाणी उपोषणाला बसलेत माऊलीबा हर्णवर पंढरपूरच्या आणि पुणे आणि परिसरातले सहा जण त्या ठिकाणी उपोषणाला बसलेत मी काल त्यांना भेटून त्या ठिकाणी माझा पाठिंबा आमच्या आपल्या तुमच्या सर्वांच्या वतीनं त्या ठिकाणी सांगून आलो आहे आणि त्यांना सांगितलंय उद्या विरोबाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी जाणार आहे विरोबाच्या चरणी आणि त्या तमाम मायबाप जनतेला देखील जागं करून जे समाजावरती अन्य अत्याचार त्या ठिकाणी सरकार करत आहे एकीकडं सरकारला आपण मायबाप म्हणतो आणि दुसरीकडं सर्वसामान्यांच्यावरती मग मराठा समाज दीड वर्ष झालंच रस्त्यावरती उतरतोय धनगर समाज त्या ठिकाणी एस मध्ये आरक्षण त्या ठिकाणी एस मधलं समाविष्ट करा म्हणून जर उपोषण करत असतील तर त्यातल्या दोघा तिघांची परवा दिवशीपासून त्या ठिकाणी प्रकृती शुगर लेवल त्या ठिकाणी कमी जास्त होते प्रकृती ढासळण्याचं काम दोन दिवस चालू आहे पण त्यांनी मला काल सांगितलं त्यांच्या भाषणात सुद्धा तुम्ही ऐकलं असेल सरकारचा एक देखील प्रतिनिधी सोमवार पासून आज शनिवार आहे बंधून सहावा दिवस आहे कोणी त्या ठिकाणी विचारपूस देखील करायला आज आलं नाही मग सरकार कोणाचं आहे कुठल्या कातडीचं त्या ठिकाणी सरकार आहे ह्याचा देखील जाब विचारण्याची जबाबदारी आपल्या सर्वांच्या वरती आहे त्या पद्धतीने तुम्ही लोकसभेच्या माध्यमातून विचारलं म्हणून या तुमचा सगळ्या सारासार गोष्टीचा विचार करून तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी मी आज या जन आशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून आपल्या समोर या ठिकाणी आलेलो आहे तुमच्या ज्या ज्या भावना आहेत ज्या ज्या भूमिका आहेत ज्या ज्या त्या ठिकाणी आहेत कारण बोलायचा भांडायचा अधिकार आपल्याला नानांनी दिला एखादी गोष्ट नाही पटली तर भांडायची त्या ठिकाणी आपल्या माणसाला हाताला धरून सांगायचे भांडायचा अधिकार आहे दुसरीकडे तो देखील अधिकार तुम्हाला नाही जवळ जाऊन हे असेल का आमच्या भागात हे होत नाही म्हणायचा देखील अधिकार नाही म्हणून तो अधिकार जर मिळवायचा असेल त्या अधिकारवाणीनं जर तुम्हाला त्या ठिकाणी बोलायचं असेल तर तुमचा आशीर्वाद तुमची ताकद तुमचं सहकार्य त्या ठिकाणी गरजेचा नानाच्या नंतर पोटनिवडणूक झाले बंद या ठिकाणी चौदा एकोणीसच्या निवडणुका तिरंगी झाल्या होत्या लोक त्या ठिकाणी कशा पद्धतीनं वेगवेगळ्या शक्ती ताकदी एकत्रित आल्या तुम्ही बघितलं एकत्रित आलेल्या लोकांच्या देखील आठ गाव भेटींच्या निमित्तानं त्याच्या प्रमुखांना देखील पश्चातपाची भावना आज गावोगाव भागाभागात जाऊन होती आहे जर प्रमुखांना पश्चातपाची भावना होत असेल तर सर्वसामान्य गावकऱ्यांना मत टाकलेला आशीर्वाद दिलेल्या जनतेची काय भावना असेल ती सुद्धा तपासून बघण्याची त्या ठिकाणी गरज आपल्यावरती आलेली आहे म्हणून आज इचूक त्यांना त्या ठिकाणी झालेली दुरुस्त करायची आहे म्हणून त्या दुरुस्तीमध्ये आपलं देखील योगदान आपल्या देखील इथल्या माता भगिनींचा आशीर्वाद तरुण सहकार्यांचा आशीर्वाद बरे इथं तुम्हाला गर्दीच्या माध्यमातून एखाद्या काही अडचणीमुळे तुम्हाला बोलता येत नसेल सांगता येत नसेल तर आज इकू मी तुमच्यानंतर लोणारला जाणार आहे वाडीला जाणार आहे मानेवाडी रेवीवाडीत जाऊन मुन्नूरमध्ये जाऊन मुन्नूरच्या विरोबाच्या मंदिरामध्ये मुक्काम त्या ठिकाणी करणार आहे तुमचं जे जे काय म्हणणं असेल त्या ठिकाणी काय कुठल्या सूचना करायच्या असतील तर वैयक्तिक देखील भेटून तरुण सहकारी मला बोलू शकतोय एखादी गोष्ट सांगू भांडू शकतोय आणि म्हणून ह्या आशीर्वादाच्या मी आशीर्वाद त्या ठिकाणी आलो आज आग तुम्ही जे सांगितलं पक्षीय चिन्हाच्या बाबतीत मी तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातील आशीर्वादाच्या सांगण्याच्या नंतर नानाने आपल्याला शिकवून दिल्या कोणतीही भूमिका घेत असताना आपल्या काम करणाऱ्या सोबतच्या वडील झाल्यांना तरुणांना आपल्या भागातल्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना विचारात विश्वासात घेऊन निर्णय घ्यायचा तुम्ही सांगितलं महाविकास आघाडीच्या बरोबर लोकसभेला राहायचं मी एकमेव या भागातला त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून सोबत राहण्याची भूमिका मी त्या ठिकाणी पार पडली अदरणीय ताईच्या बरोबर त्या ठिकाणी सोलापूर लोकसभेला आणि माडाण लोकसभेला त्या ठिकाणी जयनशील भाई यांच्या पाठीमागे तिथल्या जवळजवळ सत्तावन्न गावं पंढरपूर तालुक्यात जोडलेल्या त्या गावातल्या राहिली त्यामुळं महाविकास आघाडीकडूनच आपण उमेदवारी त्या दरम्यान मागतोय आज वेगवेगळ्या दिशाभूल आपोआप पसरवत असेल तर महाविकास आघाडी आपल्या ठाम पाठीशी आहे प्रणिती खासदार झाल्यानंतर या तालुक्यात मंगळवेड्यात आल्यानंतर त्यांनी तुमच्या सर्वांच्या साक्षीनं मंगळवेढ्या करांच्या आणि वडील शेतकऱ्यांच्या प्रमुखांच्या साक्षीनं त्या ठिकाणी आपल्याला सर्वसामान्य जनतेच्या बरोबर राहण्याचा आदेश ताईंनी खासदार यांना त्यांना आपल्याला त्या दरम्यान दिलेला आहे काल देखील मी स्वतः आदरणीय सुशील कुमार शिंदेसाहेब या भागाच्या आपल्या खासदार या नात्यानं त्यांच्या त्या ठिकाणी घरी जाऊन तर गणपतीचं दर्शन घेऊन काही मी आजपासून जोरा करतोय कुणाच्या समस्या असतील कुणाच्या अडचणी असतील एखादं तुम्ही रस्त्याच्या बाबतीत सांगितलं की हा अतिशय ज्वलंत आणि अतिशय जुवाळ्याचा प्रश्न आहे तर तुम्ही फक्त आपण खासदार आपल्या अधिकारांना आपल्या मताच्या लोकशाहीच्या पद्धतीने आपण निवडून देण्याची भूमिका पार पाडली आहे त्याच्याकडून ताबडतोब पद्धतीनं कुठं आपल्याला मागायचा अधिकार त्या ठिकाणी आहे आणि म्हणून तो आपला खासदार आपल्या विचाराचा आहे तुमच्या आशीर्वादाने त्याच पाठबळानं दोन महिन्यानंतर देखील भांडायचा लढायचा अधिकार तुमच्या ताकदीनं त्या ठिकाणी येणार आहे म्हणून ती ताकद आशीर्वाद तुमचं पाठबळ त्या ठिकाणी द्यावं ही विनंती मी मंगदाबाद हुंदोर या गावातील तमाम मायबाप जनतेला वडील झाल्यांना या ठिकाणी करतो पोटनिवडणुकीच्या वेळी आपल्या झालेल्या चुका असतील माझ्या उमेदवार नात्यानं ना ज्या झालेल्या चुका आहेत त्या दुरुस्त करून मी पुढे त्या ठिकाणी आपल्या समोर आपला आशीर्वाद घेण्यासाठी आज येतोय आज अनेक जण आपोआ चुकीच्या पद्धतीनं वर्गना करून वेगवेगळ्या वे भूमिका का सांगतायत काही टीका टिप्पणी वैयक्तिक पद्धतीनं माझ्यावरती सहज गावोगाव गेल्यानंतर बसल्यानंतर करताना आपल्याला त्या ठिकाणी तुमच्या कानावरती बघायला ऐकलेल्या मिळत की पोटनिवडणुकीच्या वेळी आम्ही कुटुंबात अमुक आमच्या आईला उमेदवारी द्यायचं म्हणलो होतो मात्र मुलाने घेतली एकदा अशा प्रकारची कुठली गोष्ट झाली नाही ज्या लोकप्रतिनिधी ज्या आमदारांनी त्या ठिकाणी वक्तव्य केलं त्याच्या पक्ष पक्षाची विचारधारा आणि त्यांची विचारधारा तपासली तर आज एकत्रित आले त्यामुळे अशी चुकीची वर्गना करण्याचं काम या ठिकाणी केलंय जे या गावकऱ्यांना ज्यांनी मदत केली आहे त्यांना महिन्याच्या आत जर पश्चातपाची भावना होत असेल तर त्यांच्या चुकीची भावना मग तुम्ही जर त्या पद्धतीची वर्गना आज निवडणूक दोन महिन्यासमोर ठेवून एकवीसला झालेल्या निवडणुकीचं जर तुम्ही आज मध्ये सांगत असाल आणि इथं सांगत असाल की त्यावेळी जर असं झालं असतं तर मी त्या ठिकाणी बिलविरोध करणार होतो मग मला फक्त आपल्याला तुम्हाला प्रश्न विचारायचा की या पोटनिवडणुकीच्या सगळ्यात पहिल्यांदा उमेदवारी कोणत्या पक्षानं त्या ठिकाणी डिक्लेअर केली त्यांच्या पक्षानं त्या ठिकाणी डिक्लेअर केली तुम्ही कुठली चर्चा कुठले त्या ठिकाणी कोणत्याही त्या ठिकाणी चर्चा करायला समोर आला नाही फक्त दाखवायचे आणि खायचे जात वेगळे आहेत आणि हीच भूमिका तुमच्यासमोर पोहोचली आहे त्या पोहोचलेल्या भूमिकेत दुरुस्त करून आपल्याला उद्याच्या विधानसभेच्यासाठी असेल किंवा उद्याच्या कुठल्याही गोष्टींच्यासाठी मी तुमच्यासमोर त्या ठिकाणी कायमस्वरूपी तुमच्या सोबत आहे या भागातल्या मग ग्रामपंचायतच्या खातेपासून असेल या भागातल्या कोणत्याही गोष्टींच्यासाठी खासदार की माध्यमातून आपण आपल्या विचाराचा भविष्य काळात पंचायत समिती जिल्हा परिषद या गोष्टींच्या साठी सुद्धा तुमच्यासाठी तुम्ही जे सांगा घेण्यासाठी या जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं मी समोर या ठिकाणी आलोय म्हणून तुम्ही तुमचा आशीर्वाद सहकारी प्रेम पाठिंबा द्यावा तुम्हाला या ठिकाणी काय बोलायची इच्छा असली परंतु तुम्ही बोलू शकला नाही तर आज मी मध्ये आहे उद्या सलगरमध्ये मुकाम आहे परवा दिवशी त्या ठिकाणी पलीकडं गुलचंदीत मुकाम आहे परत निंबोणी आहे परत रेट आहे परत गोशे आहे परत नंदेश्वर आहे ना तुमच्या परिसरातच या पाच पुढचे पाच दिवस त्या ठिकाणी मुक्काम आहे तुम्ही कधीही तुमची म्हणणं असेल त्या ठिकाणी बोलू शकता तुमचं त्या ठिकाणी काही गोष्ट कानावरती सांगून कारण आपल्या माणसात आल्यानंतर आपली भूमिका मांडण्याचा अधिकार तुमच्यापाशी आहे आणि हीच भूमिका तुम्ही त्या ठिकाणी पार पाडावे आशीर्वाद द्यावा ज्या काही झालेल्या असतील चुका समज गैरसमज त्या ठिकाणी पोटात घ्यावा एवढीच विनंती या निमित्तानं करतो आणि नानांनी जी दिलेली शिकवण आहे ती शिकवण शेवटच्या श्वासापर्यंत त्या ठिकाणी पार पाडेल एवढंच या निमित्तानं या महमदाबादमधील वडीलधाऱ्यांना तिथल्या तरुण सहकऱ्यांना माता भगिन्यांना मी आश्वस्त करतो आपण या ठिकाणी उपस्थित राहिला आपल्या सर्वांचं मी अंतकरणपूर्वक आभार व्यक्त करतो आणि मी माझं या दरम्यान मनोगत थांबवतो धन्यवाद जय